रडायला लागली होती तू का? रडायला लागली होती तू? हां, गुड मॉर्निंग म्हणा. किची कडा, केची कडा. गुड मॉर्निंग म्हणा मला. गुड मॉर्निंग म्हणा. इकडं बघ, इकडं. अय्यो अय्यो, झोप झाली, झोप झाली, झोप. माझ्या बाळाचा बर्थडे आता. हो, माझ्या बाळाचा वाढदिवस आहे आता. पिल्लू, माझे नाधा, त्याची झोपी झाली. Good morning guys. Swara उठली आहे झोपेतून. मी काढले भाजी फ्रीजमधून बाहेर. फुलं फुलांले देवासाठी आणि ज्या फ्रीजमध्ये ठेवलेल्या भाज्या होत्या त्या बाहेर काढल्या आहेत. स्वयंपाक करायचा आहे. पप्पा जाणार आहेत ना कामाला, मग डबा कडायला नको का? भेंडी करू का? भेंडी, भेंडी महेश, भेंडी करू? भेंडी खायला तुला? तुला भेंडी करू? भेंडी खायला? आणि तू म्हण गुड मॉर्निंग. तू म्हण. अक का लय छान छान बोलायला शिकले. डान्स करते का? डान्स करते. बदल्या बदल्या. पाणी प्यायचं? पाणी. दीदी कुठे आहे? दीदी कुठे आहे? दीदी कुठे आहे? काय करती? हां, हाय का? पाणी देऊ का? हम्म? हम्म?